नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. आज आपण एका दिवाणी विषयावर बोलणार आहोत. बऱ्याच वेळा आपण पाहतो की जुने जर आपण सातबाराचे सहाद्याचे उतारे पाहिले तर त्यावेळी कुटुंबातील एखादा कुटुंब प्रमुख एक अर्ज द्यायचा आणि अर्ज देऊन माझ्याऐवजी यांची यांची या मिळकतीमध्ये वहिवाट आहे किंवा आम्ही यांना यांना असं असं वाटप करून दिलेलं आहे, यांची नावं मिळकतीच्या उतार्यावर लावण्यात यावीत, अशा प्रकारे अर्ज देऊन मिळकतीचे ते वाटप करून घ्यायचे. आणि ते वाटप कायदेशीर का बेकायदेशीर याबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आहेत. यासोबतच तोंडी वाटपसुद्धा झालेलं असायचं. कुटुंबामध्ये सर्वजण बसायचे आणि कुठली मिळकत कोणाला दिली, कोणत्या गोष्टी कोणाला दिल्या, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तिथं सेटल केल्या जायच्या. कधी त्याबाबत सेटलमेंट डीड जे आहे एखाद्या स्टॅम्प पेपरवर किंवा नोटरी दस्ताद्वारे केलं जायचं किंवा कधी कधी तोंडी वाटप केलं जायचं आणि त्याचा अंमल जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर अर्ज देऊन केला जायचा. तर आज आपण हे पाहणार आहोत की आम्ही तर ॲज अ वकील म्हणून असं सजेशन देतो की जर शेतजमीन असेल तर सर्वात सोपा पर्याय म्हणजे आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटप करू शकता. आपण जमीन आणि घरजागा दोन्ही गोष्टी असतील तर आपण जे दुय्यम निबंधक आहेत सब रजिस्ट्रार ऑफिस त्या ठिकाणी आपण रजिस्टर वाटप करून घेऊ शकता. त्या ठिकाणी आपल्याला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. तिसरा ऑप्शन आहे की आपण माननीय न्यायालयामध्ये सुद्धा दावा दाखल करून आपसात तडजोड हुकुमनामा करून घेऊ शकता, कोणाला कोणती मिळकत दिली, आणि हा तडजोड हुकुमनामा केल्यानंतर त्यावर अपील नसतं. आणि जर एखादा सहहिस्सेदार जर वाटपच देत नसेल तर आपला हिस्सा मिळण्यासाठी माननीय दिवाणी न्यायालयामध्ये वाटप आपण मागू शकतो. परंतु जे मी आधी सांगितलं की जर तोंडी वाटप झालेलं असेल आणि त्याचा अंमल उतार्यावर झालेला असेल तर हे तोंडी वाटप कायदेशीर असतं का? समजा वाटपाबाबत कोणताच रजिस्टर दस्त केला नाही, वाटपाबाबत कुठेही रजिस्टर दस्त नाही आणि लिखापडी न करता समजा जर वाटप झालेलं असेल किंवा तोंडी किंवा सेटलमेंट डीडच्या आधारे म्हणजे नॉन रजिस्टर सेटलमेंट डीड, तर असे वाटप कायदेशीर असते का? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे, एच वसंती विरुद्ध A Santha, S A N T H A, H Vasanti विरुद्ध H Santha, S A N T H A. तर या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने तोंडी वाटप सुद्धा करता येतं किंवा सेटलमेंट डीड करून सुद्धा वाटप करता येतं आणि ते कायद्याने ग्राह्य आहे असं म्हटलेलं आहे. परंतु या तोंडी वाटपाच्या आणि या सेटलमेंट ऑफ पार्टिशन जे आहे, जे आपण सेटलमेंट डीड करतो, ह्याच्या अडचणी फक्त एवढ्याच आहेत की जर ते वाटप चॅलेंज केलं गेलं तर ते न्यायालयामध्ये सिद्ध करणं अवघड जातं. समजा आपसात तोंडी वाटप झालेलं आहे, त्याप्रमाणे म्युटेशन एंट्रीज झालेल्या आहेत, तर ज्यावेळी असं तोंडी वाटप झालेलं असेल आणि त्या तोंडी वाटपाप्रमाणे एखादा अर्ज देऊन जर का उतार्याचं उतार्यावर त्याचा अंमल झालेला असेल तर अर्जावरून ज्या नोंदी होतात त्या इलिगल आहेत, असेही केस लॉ आहेत. वाटप हे रजिस्टर असलं पाहिजे किंवा जे जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्या पद्धतीनं असलं पाहिजे, जसं की न्यायालयामार्फत असेल, पंच्याऐंशी खाली असेल किंवा रजिस्टर वाटप असेल. फक्त सातबाराच्या उतार्यावर नावं लावणं म्हणजे वाटप नाही, असेही प्रकारचे केस आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा असं वाटप चॅलेंज होतं त्यावेळी आपल्याला म्हणजे ऑप्शनच नसेल आणि पूर्वी ह्या गोष्टी घडलेल्या असतील परंतु आता वाद झालेला असेल की अशा प्रकारे वाटपच झालेलं नव्हतं या एखाद्या मिळकतीचं, तर हे तोंडी वाटप झालं या गोष्टी सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्या वाटपाप्रमाणे उतार्यावर झालेला अंमल जो आहे तो सिद्ध करावा लागणार आहे. उदाहरणार्थ नोंदी झाल्या, नोंदीने प्रत्येकाला वेगवेगळे हिस्से मिळाले आणि त्या ज्या नोंदी झाल्या त्या नोंदीवर अपील केलं गेलं नाही त्यांच्यापैकी कोणी, म्हणजे ती नोंद त्यांना मान्य आहे. ती नोंद करीत असताना जर त्यांनी सही संमती दिलेली असेल जे चॅलेंज करतायत त्यांनी, तर असाही डिफेन्स घेता येतो की त्यांनी त्यांच्या संमतीनं जे आहे या नोंदी करून दिलेल्या आहेत, आपसात ठरलेल्या वाटपाचं ते इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे, म्हणजे अंमलबजावणी केलेली आहे. एवढंच नाही तर जे सातबाराचे उतारे वेगळे झाले, घरजागा वेगळ्या झाल्या, त्या ठिकाणी घरजागा असतील तर त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, प्रत्येकाने जमिनी असतील तर प्रत्येकाने आपापल्या हिश्श्यामध्ये मिळकती डेव्हलप करण्यासाठी पाण्याची साधनं केलेली आहेत, पाईपलाईनी केलेली आहेत, विहिरी पाडलेत, बोरवेल्स पाडलेत, त्या मिळकतीवर शासकीय अनुदान घेतलेलं आहे, त्या मिळकतीवर कर्ज काढलेले आहेत, त्या कर्जाची परतफेड केलेली आहे. या ह्या जे सबसिक्वेंट इव्हेंट्स जे आहेत ह्या अशा प्रकारच्या तोंडी वाटपानंतरच्या, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सिद्ध कराव्या लागतात. परंतु केवळ वाटप तोंडी झालं किंवा केवळ वाटपाचं सेटलमेंट डीड असलं अनरजिस्टर आणि वाटप रजिस्टर नाही, वाटप महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे नाही किंवा माननीय न्यायालयामार्फत नाही म्हणून ते वाटपच झालेलं नाही किंवा ते वाटपच बेकायदेशीर आहे हे असं म्हणता येणार नाही. आणि तोंडी वाटप किंवा वाटपाचं सेटलमेंट जे आहे डीड हे सुद्धा कायदेशीर आहे असा हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. फक्त या गोष्टी सगळ्या सिद्ध झाल्या पाहिजेत जर ते चॅलेंज झाले तर. कसा वाटला आपल्याला व्हिडिओ? एक व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.